बारा वर्षामध्ये सिडको कोणतीही ठोस कामगिरी आयुष्यात करू शकलेली नाहीये ज्या पद्धतीनं ना कुंभकर्ण सहा महिने झोपायचा आणि त्यानंतर किमान एक दिवस तरी उठून काम करत होता पण सिडकोची अवस्था त्यापेक्षा वाईट आहे बारा बारा वर्ष सिडकोनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे नैनानी ह्यात म्हटलं की आम्ही पॉईंट थ्री एफ पुनर्विकासासाठी वाढीव देणार पण पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या या सगळ्या इमारती आहेत आणि त्या आता मोडकईला आलेल्या आहेत आणि त्यामुळे मागच्या दोन वर्षांपूर्वी या ठिकाणी एका वर्षाच्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला सन्माननीय सभापती महोदय स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाने ज्या विमानतळाचं लवकरच नामकरण होण्याची प्रक्रिया सुरू आहे अशा पनवेल तालुक्यातल्या येऊ घातलेल्या आणि अंतिम टप्प्यात असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने एक सुसज्ज शहर त्या भागात असावं आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या भागातली वीस किलोमीटर रेडियसमधली जी काही डेव्हलपमेंट आहे ती नियोजनबद्ध पद्धतीनं पद्ध व्हावी यासाठी नयना प्रकल्प जाहीर केला गेला आणि सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून त्यामध्ये जबाबदारी देण्यात आली सभापती महोदय दोन हजार तेराला सिडकोला ही जबाबदारी दिली गेली दोन हजार चौदाला या विषयाचा पहिला डी पी तयार झाला आणि त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यामध्ये जातीनं लक्ष घालून विक्रमी वेळेमध्ये दोन हजार सोळाला या डी पीला मंजुरीसुद्धा दिली पण सभापती महोदय त्यानंतर बारा वर्षाचा कालावधी उलटलेला आहे पण या बारा वर्षामध्ये सिडको कोणतीही ठोस कामगिरी या विषयात करू शकलेली नाही आहे आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं कुंभकर्ण सहा महिने झोपायचा आणि त्यानंतर किमान एक दिवस तरी उठून काम करत होता पण सिडकोची अवस्था त्यापेक्षा वाईट आहे बारा बारा वर्ष सिडकोनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे या ठिकाणी सिडकोची उदासीन मानसिकता आणि फक्त अर्थकारण असेल त्या ठिकाणी रस घ्यायचा हा विषय यामुळे त्या ठिकाणी सिडको कडे दोनशे सत्तर गावं जी पूर्वी होती ती काढून आता चौऱ्याण्णव गावं त्यांच्याकडे राहिली आहेत आणि बाकी सगळी गावं ही इतर प्राधिकरणांकडे वर्ग झालेली आहेत आणि त्यामुळे बारा बारा वर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी पडून राहिल्या आहेत सभापती महोदय त्यांना स्वतःच्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास करता हो येत नाहीये त्या ठिकाणी त्यांच्या भावकीतल्या असलेल्या जमिनी कुठेतरी त्यातून दोन पैसे मिळतील ही भावना शेतकऱ्यांची होती पण त्यामध्ये आज शेतकरी पूर्ण आर्थिक संकटामध्ये अडकलेला आहे या विषयामध्ये माझे जे प्रश्न आहेत सभापती महोदय की रस्त्यांमध्ये बाधित असलेल्या बांधकामांना दिलेल्या नोटीसचा उल्लेख या उत्तरामध्ये केलाय पण या व्यतिरिक्तची जी काही नयना क्षेत्रातली सगळी बांधकामं आहेत या बांधकामांना संरक्षित केलं गेलं पाहिजे ही माझी मागणी आहे आपण या बांधकामांना संरक्षित करणार का हा पहिला प्रश्न मूळ गावठाणा लगतच्या असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधकामावरती त्यांच्या इतर शेतकऱ्यांचे चाळीस टक्के प्लॉट सिडकोच्या नियोजन विभागाने बसवलेले आहेत आणि हे यामुळे झालंय की जमिनीवर न जाता प्रत्यक्ष सर्वे न करता हे सगळे ड्रोनच्या माध्यमातन नकाशे बनलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्वेक्षण करून यात आवश्यक बदल आपण करणार का हा दुसरा प्रश्न आहे मूळ गावठांलगत असलेल्या अस्तित्वात असलेल्या दोन हजारपेक्षा जास्त बांधकाम अशी आहेत की ज्यामध्ये सिडकोनी अम्युनिटीज टाकले आहेत ओपन स्पेसचे आरक्षण टाकलेली आहेत आणि यामध्ये दहा हजारपेक्षा जास्त नागरिक आता राहत आहेत अशा सगळ्या आरक्षणांना इतरत्र हलवून आपण त्या ठिकाणी आवश्यक ते फेरबदल या नकाशामध्ये करणार का आणि सभापती मोदय प्रश्न आहे की या योजनेत समाविष्ट नसलेली जे लगतची बांधकाम आहेत यांना नियमित करण्याकरता डी सी आर मधल्या तरतुदींचा उपयोग करणार असं उत्तरात म्हटलंय पण त्या तरतुदींमध्ये त्रुटी आहेत यामध्ये त्या ठिकाणी सिडकोनी यापूर्वीसुद्धा एक कंपाऊंड स्ट्रक्चर योजना जाहीर केली होती आणि त्यात ही बांधकाम नियमित करून घ्या असं म्हटलं होतं पण त्या त्रुटी असल्यामुळे ही बांधकामं तेव्हा नियोजित होऊ शक नियमित होऊ शकले नाहीत आणि त्यामुळे यू डी सी पी आर मधल्या कंजेस्टेड एरियासाठी ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचा उपयोग जर का केला तरी बांधकाम नियमित होऊ शकतील तर आपण ह्या तरतुदींचा उपयोग करणार का आणि रस्त्यात बाधित होणाऱ्यांचं पुनर्वसन आपण कसं करणार आहे त्या बांधकामांचं आणि त्यांना मोबदला काय देणार आहे याविषयी सिडकोचं धोरण काय हे माझे प्रश्न आहेत सभापती सभापती मोदय त्याच्यामध्ये जे बाधित घरांच्या बाबतीतला त्यांचा जो प्रश्न आहे सभापती मोदय त्याच्यामध्ये जवळ आपण सर्व बांधकाम ही सुरक्षित करणार आहोत कुणालाही आत्तापर्यंत सिडकोनी कुणावरही कारवाई केलेली नाहीये यासंबंधीची सर्व सु चर्चा ही ग्रामपंचायतीच्या बरोबर तिथल्या लोकप्रतिनिधींबरोबर करूनच या संबंधीचे सगळे निर्णय सिडको घेत आहे सभापतीमधून दुसरा जो प्रश्न त्यांचा होता की जे मूळ बांधकामावरती चाळीस टक्के जे भूखंड आरक्षित केले त्याच्यामध्ये इतर आ, आ, हे आहे त्याच्यात फेरबदल करणार का तर सभापती मोदय की आ, हे त्यांचं बरोबर आहे ह्याच्यात व्हेरीफाय करून फेरबदल करण्यात येतील पण सभापती मोदय ह्याच्यासाठीचा जो सर्व्हे करायला लागतो तर सर्व्हे करण्यासाठी सुद्धा जे तिथले जे मूळ जमीन मालक आहेत त्यांचा विरोध आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तो जर सर्व्हे करून दिला तर हे फेरबदल खूप चांगल्या रीतीने करणं शक्य होईल सभापती मोदय तिसरं जे आहे की आ, आ, त्यांनी काय सांगितलं होतं शिडकोनी बाकीच्या ह्याच्यावर ज्या त्याच्यावर आरक्षणं टाकलेली आहेत तर सभापती महोदय जवळजवळ आपल्या ह्याच्यामध्ये पाच हजारच्या वरती घरं होती आणि त्याच्यातल्या तीन हजार घरांना आपण आता मूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित न्याय दिलेला आहे उरलेले जे द दोन हजार जे दोन अडीच हजार घराचा जो प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये सदस्य म्हणतायत तसा विषय आहे तर त्याच्यासंबंधीची पण चर्चा चालू आहे आपण कुणालाही निष्कासित हो त्याच्यात करणार नाही सभापती मोदय त्याचप्रमाणे डेन्सिटीच्या ज्या तरतुदी युडी डी सी पी आरमध्ये असतात त्या यु डी सी पी आरच्याच तरतुदी आपण सिडकोच्या ह्या नैनाच्या ह्याला लागू केलेल्या आहेत आणि डेन्सिटीच्या ह्याला पण आपण त्याच तरतुदी लागू करू सभापती महोदय आणि रस्त्यात जे रस्ता जिथून जाणार जा आहे तिथल्या बाधित होणाऱ्या ज्या बांधकाम आहे त्यासंबंधीचा निर्णय पण जी जसं मी सांगितलं की जी ही मिटिंग आमची होती आता ग्रामपंचायत आणि सगळे तिथल्या लोकप्रतिनिधींबरोबर चर्चा झाली आहे ती चर्चा चालू आहे त्याच्यासंबंधीचा निर्णय सगळ्यांना विचारात घेऊन करण्यात येईल ज्या पद्धतीनं मंत्री महोदयांनी सांगितलं की ही सगळी बांधकामं त्या ठिकाणी संरक्षित केली जाणार आहेत तर माझा प्रश्न आहे की या विभागामध्ये संपूर्ण नैना क्षेत्रामध्ये खरेदी विक्रीचे या घरांचे सगळे रजिस्ट्रेशनचे व्यवहार बंद आहेत आणि त्यामुळे अनेक नागरिकांना ह्याचा त्रास होतोय त्यामुळे ते व्यवहार आपण सुरू करण्याचे रजिस्ट्रेशन करण्याचे त्या ठिकाणी निर्देश देणार का आणि यामध्ये पुनर्विकासाच्या विषयामध्ये अनुत्तरित विषय राहिलेले आहेत नैनानी ह्यात म्हटलं की आम्ही पॉईंट थ्री एफ एस आय पुनर्विकासासाठी वाढीव देणार पण पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या या सगळ्या इमारती आहेत आणि त्या आता मोडकळीला आलेल्या आहेत आणि त्यामुळे मागच्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी सुकापूरमध्ये एका बारा वर्षाच्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला स्लॅब कोसळून त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली अशाच प्रकारची अवस्था आज संपूर्ण या नैना क्षेत्रामध्ये बघायला मिळते आणि त्यामुळे त्या ठिकाणी फार कमी गावांमध्ये हा विषय म्हणजे पाली देवत आदई देवत सुकापूर विचुंबे उसरली डेरवले चिखले या गावांमध्ये साधारणतः दहा पंधरा गावांमध्ये हा प्रश्न आहे हा जर का निर्णय केला तर फार मोठा हा विषय नाही आहे आणि त्यामुळे यामध्ये मागणी अशी आहे की वाढीवचा पॉईंट थ्री एफ एस आय मूळ रिजनल प्लॅनिंग मध्ये असलेला एकचा एफ एस आय फक्त वन पॉईंट थ्रीचा एफ एस आय होतोय यामध्ये पुनर्विकास होऊ शकत नाही कुठलाही बिल्डर हे बांधून देणार नाही आणि त्यामुळे नागरिक ह्यात एफेक्ट होत आहेत आणि त्यामुळे पूर्वी अधिकृत असलेल्या या सगळ्या बिल्डिंग मान्यता घेऊन बांधलेलं बिल्डिंग आता त्याचा त्या, त्या, त्या विकास अनाधिकृत पद्धतीनं सुरू झालेला आहे आणि भविष्यात त्याचा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे युडीसी पी आर मधल्या महापालिकेसाठी लागू असलेल्या ज्या तरतुदी त्या आहेत त्यातल्या टेबल नंबर सिक्स ए ज्याच्यामध्ये वाढीव एफ एस मिळू शकेल या तरतुदी आपण अंतर्भूत करणार का हा एक प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी एक महत्वाचा विषय की या जमिनींची स्वतः मालकी न घेता सिडकोनी त्या ठिकाणी ताबा कब्जा शेतकऱ्याचा आहे अजून सिडकोच्या नावावर प्रॉपर्टी कार्ड झालं नाहीये सातबारा नाहीये शेतकऱ्याच्याच नावावर आहे आणि अशा ठिकाणी सात हजार नऊशे कोटींच्या निविदा त्या ठिकाणी काढलेल्या आहेत त्यापोटी तीनशे कोटी रुपये अॅडव्हान्स कंत्राटदारांना दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्त्याच्या जागेची जा जा थे, थे हो त्या ठिकाणी मोजणी केली पाहिजे शेतकऱ्यांना त्याचा मोबदला दिला पाहिजे चाळीस टक्क्याचा प्लॉट नंतर शेतकरी ती जागा सिडकोला देईल ही प्रक्रिया असताना कलम एकोणनव्वद अंतर्गत जमिनीचं ऍक्विशन करणं अपेक्षित असताना सहा वर्षात हे ऍक्विशन केलं गेलं नाही सभापती मोदय आणि त्या ठिकाणी तीनशे कोटी रुपये कंत्राटदारांना ऍडव्हान्स दिलेले आहेत हे कंत्राटदार काही सिडकोचे जावंही लागतात का आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं हे विषय झालेत जनतेचे तीनशे कोटी कंत्राटदारांकडे पडून आहेत या विषयामध्ये ज्यांनी आर्थिक हितसंबंध ह्यात काही आहेत का चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्या अधिकारी ह्यात दोषी असतील त्यांच्यावरती निरंबराची कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ही माझी मागणी आहे आणि ही कंत्राटं त्वरित आपण रद्द करणार का हा प्रश्न सांगितलं की रजिस्ट्रेशनचे व्यवहार थांबवले आहेत सभापती महोदय ते, ते फक्त अनाधिकृत बांधकामाचे जे व्यवहार खरेदी विक्रीचे आहेत ते थांबवलेले आहेत दुसरं जो एफ एस आयचा जो मुद्दा आहे तर आपण नैनाच्या याच्यामध्ये युडीसीपीआरचं पी कायदे लागू करतो आणि त्याच्यामधल्या ज्या तरतुदी आहेत युडीसी प्रमाणे तर साधारण आपण अडीच एफ एस आय तिथे देण्याचं आता हे आहे तर अडीच एफ एस आय आपण देणार आहोत त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची जी शंका आहे त्याच्यामध्ये त्या लोकांना अडीच एफ एस आय मिळेल सभापती मोदय तिसरं जे त्यांनी आता सांगितलं की जे रस्त्याचं टेंडर काढलेलं आहे तर त्याच्यामध्ये त्यांची हे बरे आहे की बाबा शासना त्यांच्या सातबारावर नोंद नाही झाली शासनाची वगैरे पण जो एम आर टी पी की कायद्यानुसार अडुसष्ट एक नुसार जेव्हा ड्राफ्ट सँक्शन होतो सभापती महोदय त्यावेळेस आपल्याला तिथे प्राधिकरणाला हव्या असणाऱ्या जागांचा उपयोग म्हणजे जा आपण रोड जे करतोय आत्ता जे रोडचं टेंडर जे लागलेलं ला आहे त्याच्यामध्ये टोटल आपल्या पावसाळी लाईन असतील ड्रेनेज लाईन असेल इलेक्ट्रिसिटीच्या केबल्स असतील ह्या सगळ्या आणि रस्त्याचे दिवे वगैरे हे सगळं धरून म्हणजे इन्फ्रासाठी आपल्याला त्याची परमिशन आपोआप मिळते ड्राफ्ट सँक्शन असल्यानंतर तरीसुद्धा तरीसुद्धा सभापती महोदय की जेव्हा आपण इम्प्लिमेंटेशन करायला जा जातो ज्या ज्यावेळेस इम्प्लिमेंटेशन करताना रोड ताब्यात घेण्यासाठी या सगळ्या ज्या हे करायला लागतात तर सभापती महोदय आपण जेव्हा या टीपी स्कीम मंजूर केल्या तर बारा टीपी स्कीम मंजूर केल्या त्यातल्या पहिल्या एक ते सात ज्या होत्या त्याला आपल्याला मंजुरी मिळाली आणि सात ते बारा ज्या आठ ते बारा ज्या आहेत त्या आता लवादाच्या निर्णयासाठी राखीव आहेत म्हणजे लवादाकडे त्याच्या हरकती सूचनाच्या वगैरे हे चालू आहे तर सभापती मोदय याच्यामध्ये जी पहिला जी टीपी होती त्याच्यातले रस्ते ऑलरेडी तयार पण झालेले आहेत आणि एक आणि दोन त्याच्यामधल्या ज्या बाकी भूखंडाची जी मालमत्ता पत्रके वगैरे ती वितरित करण्याची पण प्रक्रिया सुरू आहे उर्वरित म्हणजे सातपर्यंत जे आपल्याला सँक्शन मिळालेली आहे त्याच्यातली पण आपण प्रॉपर्टी कार्ड आता वितरित करण्याची आपली आ, हे चालू आहे त्यामुळे रस्ते जसं आपण म्हणतो की टीपी करताना पहिलं आपल्याला आर पी करायची परमिशन असते त्याप्रमाणे प्लॅनिंग करून हे टेंडर आणि ह्याच्यात एकशे एकोणपन्नास रस्ते होणार आहेत सभापती मोदय आणि मला एक गोष्ट या निमित्ताने इथे सांगायची की नैनाचा जो पहिल्यापासून जो प्रोजेक्ट रखडला सभापती महोदय तो रखडलाच याच्यासाठी की आपण इन्फ्रा पुरवू शकलो नाही आणि मग लोकांनी आपल्याला जमिनी द्यायला नकार दिले आणि त्यामुळेच आपण ह्या टीपी तिथे योजना केली आणि त्याप्रमाणे आपण पहिला आरपी तयार करतोय आणि त्याच्यासाठीच ते टेंडर काढलेलं आहे सभापती महोदय तरी सुद्धा सदस्यांबरोबर नंतर त्यांना त्याच्यामध्ये काही शंका असेल तर आपण त्याची या ठिकाणी कोणत्याही बांधकामावरती कारवाई करण्यात येणार नाही त्या सगळ्या बांधकामांना संरक्षित केलं जाणार आहे मग त्या बाबतीमध्ये आपल्याला त्यांना खरेदी विक्रीचे रजिस्ट्रेशन सुरू करून देण्यासाठी अडचण काय जर काही अडचण नसेल तर अनेक नागरिकांचा रखडलेला प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी हे हे रजिस्ट्रेशन होण्यासाठीचे काम सुरू होण्यासाठीचे निर्देश द्यावे हा पहिला प्रश्न आहे या ठिकाणी सभापती सबप, महोदय मंत्री महोदयांनी सांगितलं की एकदा सिक्स्टी एट खाली आम्हाला कन्सेंट मिळाला की ती जमीन आमच्या मालकीची होते तर ही जमीन आमच्या सिडकोच्या मालकीची होत नाही ती त्यांच्याकडे निहित होते भविष्यात ती त्यांना मिळणार आहे हे खरं आहे पण सातबारावरती किंवा प्रॉपर्टी कार्डवरती जोपर्यंत सिडकोचं नाव चढत नाही तोपर्यंत त्यांना अधिकृत अधिकार नाही तिथे टेंडर करण्याचा आणि त्यामुळे इतकी घाई टेंडर करण्याचा काय आहे आणि त्यामुळे जे ज्यांनी का ते केलं त्यांच्यावरती काय कारवाई करणार याचं उत्तर आलेलं नाही आहे त्यामुळे ते त्यांनी सांगावं आणि सा शेवटचा सा विषय की या विषयाचे जे जॉईंट एमडी आहेत त्यांच्याकडे अनेक चार्जेस आहेत आणि त्यामुळे हा महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांच्या सगळ्या इतर कामामध्ये अडकलेला आहे या प्रकल्पामध्ये काही फार अर्थकारणाला स्कोप नसल्यामुळे कदाचित त्यांचा दुर्लक्ष होत आहे का हा पण प्रश्न आहे आणि त्यामुळे यासाठी स्पेसिफिक जे एम एवढीच जबाबदारी दिली जाणार का किंवा नवीन जेएमडीची नियुक्ती होणार का की एमआरटी पीच्या ऍक्ट नुसार या रस्त्याखालील जमिनी या सिडक सिडकोकडे निहित होतात आणि त्यामुळे आपण हे काम करणं अपेक्षित होतं जसं मी मगपासन जे सांगते आणि त्यामुळे हे टेंडर काढलेलं आहे आता त्याच्यामध्ये जे इम्प्लिमेंटेशन चालू आहे त्याच्या त्याच पॅरलली आपण ह्या ज्या सँक्शनच्या ज्या पीच्या सँक्शनच्या पण जी प्रक्रिया आहे मालमत्ता घेण्याच्या ॲक्विजिशनच्या ज्या प्रक्रिया त्या पण आपल्याला पॅरलली आपल्या चालू आहेत सभापती महोदय आता त्यांनी जो प्रश्न विचारला की एम डींच्या बाबतीमध्ये पण त्याच्याबद्दलचं उत्तर मी आत्ता देऊ शकत नाही सभापती महोदय त्यांना नंतर त्यांनी तपासून घेऊन मी उत्तर देईल